मातरम न्यूज अखेर त्या लाचकोर महिला पोलिसला केले निलंबित सांगलीच्या पोलीस अधीक्षकांची कारवाई तक्रारदार विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्याच्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवलदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडले असून त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली या प्रकरणामुळे पोलिसांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला लाचखोर महिला पोलीस हवालदाराच्या कारनाम्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत दरम्यान या लाचखोर महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना सेवेतून निलंबित करण्यात आला आहे सांगलीच्या पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली आहे अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा